नमस्कार मी संकेत देशपांडे टॉप न्यूज मराठी मध्ये आपलं स्वागत महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका झाल्या निकाल लागले सत्ता स्थापनेची झाली आहे मात्र या निवडणुकीमध्ये झालेल्या गैरप्रकारांच्या निषेधार्थ ज्येष्ठ कामगार नेते बाबा आढाव यांनी पुण्यात वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी आत्मक्लेश आंदोलन सुरू केलं असून या आत्मक्लेश आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे बाबा आढाव यांच्या आंदोलनाला अनेक दिग्गज नेत्यांनीही पाठिंबा दिलाय नेमका बाबा आढाव यांनी हे आंदोलन का सुरू केलंय पाहूयात देशात लोकशाहीचं वस्त्रहरण सुरू आहे त्यामुळेच नागरिकांनी रस्त्यावर उतरणं आवश्यक आहे ते करूनही गरज भासल्यास या सरकार विरोधात सत्याग्रह करावा लागेल यंदाची विधानसभा निवडणूक ही पैसे वाटपाच्या सर्व मर्यादा ओलांडणारी होती याचा प्रतिकार करणं गरजेचं असल्यानं मी जीवनभर ज्या मूल्यांसाठी लढत राहिलो त्यासाठीच आताही लढत आहे अशी प्रतिक्रिया बाबा आढाव यांनी दिली आहे या उपोषणाच्या पहिल्याच दिवशी बाबा आढाव काय म्हणाले पाहूयात ईव्हीएम ह्या आक्षेप म्हणजे मतदानाबद्दलचा तो, तो, तो अंतर प्रश्न येतोय परंतु ह्या निवडणुकीच्या यावेळच्या निवडणुकीमध्ये एक तर एक खुळ हा जो भाऊ भेट खुळकुळ्या वाजय वाजवायला गेला आणि प्रत्येक घरामध्ये आमच्याकडे शिवाय येऊन नाव पैसे आले का नवर आले का असं दोन दोन तीन दिन वेळा विचारून आणि नंतर मला आठवण ठेवायची आठवण ठेवा मत कुणा जाणार असं लोकांच्याकडून जा अगदी वधून घेऊन केलं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तर त्याच्यामध्ये हिरो बनले माझ्या दृष्टीने हे काय प्रघात आहे आमची मोलकणी संघटना आहे आता काय करायचं बाया ह्या ह्या झाल्या त्यांना कळेल की नाही हे का विरोध करत पैशा मिळत असताना पण जेव्हा समजून सांगितलं जर कळलं मग म्हणाले काय केले या हाताने दिले त्या हाताने काढून घेतलंय रोज लागणाऱ्या वस्तू किती महागाय लागले ला। म्हणल्या तर तुम्ही पैसे दिले त्यांनी मग पैसे फुकट दिले का तुम्हाला असं मी आपल्या नेहमी बोलून बोललो सरकारी पातळीवर तर हे झालंच पण त्याचबरोबर खाजगी पातळीवर सुद्धा आ, जे उमेदवार उभे राहिलेत त्यातले जे जुने आहेत त्यातल्या पंच्याहत्तर टक्के लोकांचे रक्कम स्वतःच्या खात्यावर खऱ्या वाढलेल्या आहेत लोकांना लोक भिकारी मंडईतल्या भाज्या का मागत आहेत तर मध्ये आणखी नवीन एक दलाल वर्ग तयार झाला आहे की जो गा, तो गा ग्रामीण भागात खरेदी करतो निशेन विकतो आहे पण या प्रश्नांना वाचत नाही कुठली माझं आयुष्य सगळं या लोकांच्या बरोबर चाललेलं आहे आणि स्वतः मी चळ स्वातंत्र्याची चळवळ पाहिलेली आहे मा पहिल्या निवडणुकीपासून मी या देशाच्या निवडणुकांचा साक्षीदार आहे पण यावेळा जे झालं ते झालं दुसरं चमत्कार घडलेत महाराष्ट्राचे एक उपमुख्यमंत्री तर जाहीरपणे सांगायला की मी कसे पक्ष फोडले माझ्या आयुष्यात म्हणजे दोनच कृत्य मी केली म्हणजे काय केलं आणि तुम्ही सगळं फाटाफुटी करून सगळं करून करताय आणि जनतेच्या प्रश्नांच काय जनतेचे प्रश्न फेकले तर बाजूला फेकायचा फसवलं जाते आतावर तुरी ठेवली जाते हा जो जुगार खेळला गेला माझ्यासारख्या स्वातंत्र्याचं पाय गोव्यात मी तर स्वातंत्र्याच्या चळवळीत लहान असेल अरे पण गोव्याच्या लढवणीत भाग घेतला संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात भाग घेतला आणि विरोधाच्या अशाच लढ्यात सगळा भाग घेतला आणि आम्ही पाहिलं गप्प बसून चालणार नाही एकदम एक चमत्कार घडला लोकसभेच्या निवडणुकीचे देखील वेगळे आणि नंतर भारत वेगळे आणि दरम्यान अदानी प्रकरण निर्माण झालं आता अमेरिकेतल्या दा कोर्टाने त्यांना अटक करायला सांगितलं आहे पण भारताचे पंतप्रधान बाहेर असताना त्यांनी अदानी पाठिंबा दिला आहे आणि आता तर अदानी प्रकरणाची चर्चा देखील पार्लमेंटमध्ये दे होऊ नये अशा चर्चे सुरू झाले ही मुस्कट दाबी हा जो दिमाग चालला आहे हे माझ्यासारख्या माणसाला काय भय वाढलं म्हणून काय झालं बाबा एक सांगितलं तुम्हाला आता अनेक लोक प्रश्न सांगायला लागलेत की एवबद्दल बोला आणि संशयाला जागा आहे ना मी मत द्यायला गेलो पूर्वी मला मताची मत मतपत्रिका मिळत होती आता तू तु आ तुम्ही आज जा आणि ते यादीत बटन दाबा आणि तिकडे आवाज आला की चला बाहेर निघून जा आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये संशया जागा आहे म्हणजे जे मतदान सांगितलं जातं आणि नंतर जात त्याच्या वाईट गोष्ट अशी आहे मतदान झाल्यानंतर निवडणुकीच्या सह्या केल्यानंतर सुद्धा रोज आहे की काचा आकडा चुकला आज वाढलं हे हे नवस्त अंतरस्त झालं अहो ओ शेकडा शंभर वाजते बरोबर आहे पण हे सारखे रोज रोज वाढवायचं हा काय प्रकार चालला तेव्हा तो एक विषय आला आहे तुम्ही युवनचा विषय सांगितला तसं लोकांनी सांगितलं की हिंदू मुसलमान जे चाललेलं आहे याच्याबद्दल काय नंतर ते जातीय गणनेचं काय हे सगळेच बोलण्याचा विषय आहेत मी म्हटलं तुम्ही या ना इथं मांडा ना आपण जी जी जीवन जागती जीवन जागती माणसं आहेत हे बा मी लो मी लोकांना नमस्कार म्हणत नाही यावा म्हणतो मी ते म्हणतात राम राम मी म्हणतो जिंदाबाद तुम्हाला मला सांगायचं आहे तुम्ही माझी मुलाखत घेतात पण तुमच्याबद्दल माझी तक्रार आहे अरे तुमचं तोंड पंतप्रधानांनी त्याने आवाज तुमच्याशी बोलायचाच नाही वृत्तपत्रांच्या लोकांच्या बरोबर बोलायचं नाही ते सांगतील देशापा तुम्ही त्या ह्या मुस्कळजाबीबद्दल तुम्ही मंडळीने बोलाल पाहिजे आज मला लोकांना तुम्ही बोला मी बोलतो पण तुम्ही तेव्हा समाजातल्या जागरूक वर्गाने जागरू कार जाग व्हावं गप्प बसू नये एकट्या माणूस असेल तर त्याने आवाज केला लोकशाहीचा विजय केव्हा एकटा माणूस असेल तर त्याने आवाज करायचा अधिकार आहे आज मारा मी मला मी इथे उपोषण करणार आणि बिबीवाडीचे पोलीस स्टेशन मला हे पाठवते तेव्हा या ईव्ही एमच्या बद्दल जो शंका घ्या ती शंका घेतली त्या शंका घेत रास्त शंका त्यांनी घेतलेली आहे पण तेवढ्या सोडून चालणार नाही तुम्ही म्हणाल तुम्ही तुम्ही त्याच्यावर बोला मी सगळेच विषय घेऊ शकत नाही माझ्या जवळ रोजच्या लोक लोकांच्या जीवनाच्या गोष्टी आहेत महागाई बेकार असू देत हे पहा या वेळेला मागणी नाही आहे आत्मक्लेश म्हणून मी जाहीर केला की माझ्या सत्तेवर गेल्या टोचणी होते जगा भारतातल्या सगळ्या लोकांनी पुढे येऊन सांगावं असं माझं म्हणणं आहे हे आंदोलन वाढलं तर मागले आहे ते पण आज तरी माझी भूमिका ही आहे आत्मक्लेशायची आहे आणि आत्मकलेशाचं नाव सांगून तुम हे बरोबर होणार नाही ते सभ्यतेला धरून होणार नाही पण माझ्यासारखा तुम्ही जे प्रश्न मांडतायत त्या प्रश्नांच्यावर माझ्यासारखा मनुष्य स्वस्थ बसणार नाही एवढं तुम्हाला मी सांगतो वयाची आड करून स्वस्थ बसणार नाही तरुण मुलांनाही मला सांगायचं आहे तुमचा प्रश्न जिवंत आहे शेतकऱ्यांचा प्रश्न जिवंत आहे सगळ्या प्रश्नांसार मी लढतो तुम्हाला माझं जीवन मी माझा कीर्तन हे सांगणार नाही तुम्ही त्याचे साक्षीदार आहात पण मला असं वाटतं माझं हे कर्तव्य आहे लोकशाहीला नागरिक म्हणून सरकार चुकत असेल तर त्या सरकारला वेळी सांगितलं पाहिजे पेशव्यांच्या त्या न्यायाधीश सांगतात आपल्यांचं नाव काय पेशवेगाचे न्यायाधीश रामशास्त्री रामशास्त्री प्रभू नाही प्रभू उदाहरण घेतलं जातं ते काही फौज गेलो नव्हतं पण ते एकट्याच गेले पेशवा पेशव्यांनी सांगितलं तुमचं चूक आहे आणि इतिहासात त्यांचं नाव नोंदलं गेलं आहे माझं नाव इतिहासावर नोंद करायसाठी मी करत नाही माफ करा मी उदाहरण दिलं तर तो नाही आहे पण माझं म्हणणं आहे आपल्याला वारसा आहे द्रौपदीच्या वसराहराच्या वेळेस तिला कोण साक्ष्यात्व माहिती आहे आज देशामध्ये लोकशाहीचा अक्षरशः वसरहरण सुरू झालेलं आहे आणि रोज नवे नवे उपाय करून त्या लोकांचे अधिकार काढून घेतले जात आहेत आणि नवी नवीन ते जात आहे या प्रक्रियेकडे लोकांचं लक्ष वेधण्यासाठी गांधींचा आत्मक्षेचा मार्ग गप्प असतो मला खंत वाटते याची आता लोकांनी उठलंच रस्त्यावर आलं पाहिजे असं मग म्हणणं आहे आणि जर याने जर भागलं नाही तर सत्याग्रहाच्या मार्गाचा सुद्धा विचार केला गेला के पाहिजे आणीबाणीच्या विरुद्ध संघबाई म्हणतो मी सत्याग्रह केला ना मग आता तुमच्या राजवटीविरुद्ध असो सत्या सत्याग्रह करण्याची वेळ आलेली आहे ही गोष्ट असं सत्याग्रह म्हणजे सत्या तुम्हाला माहिती आहे तुरुंगात तुरुंगावर एक जाऊ ना उद्या ते काय करते करू देत मी या वयासं मी ते तुझ्या वेळ तो ते करीन म्हणून आत्ता आम्ही दोन प्रश्नांच्यावर बोलतो एक तर जो निवडणुकीच्या काळात पैशाचा खुळकुळा सरकारी खुळकुळा वाजला दोन अदानींचं प्रकरण घडत असताना पंतप्रधानांनी परदेशात असताना तिथून आज येणार पाठिंबा दिला आणि त्या प्रकरणाची पार्लमेंटमध्ये वाचनच होऊ नये म्हणून जे आज आहे हे अत्यंत लांछनास्पद आहे त्याच्या विरुद्ध आवाज हा आमचा थोडासा प्रयत्न आहे आणि सत्यमेव विजयाचे सांगणारे दोचरा फुले आणि घटना दिनाच्या दिवशी हे आम्ही करतो आहोत की ज्या बाबासाहेबांना घटना दिली त्या घटनेचा अधिकार वापरून आम्ही ते करतो आहोत तेव्हा याच्याविषयी जास्त काय सांगणार तीन दिवस आम्ही थांबणार आहोत ज्यांना येतं त्यांनी तुण सेवन मांडावं परंतु आज तरी आत्मकर्षात आहोत प्रतिसाद पाहून ठरवू काय व्हायचं बाकीच्या यशात पण रोज झा देशातल्या जनतेला मला सांगायचं आहे या पैशाला खुलू भुलू नका हा जुगार आहे हा जुगार तात्काळ थांबवला पाहिजे काय वाटतं वर्षी थांबवलं पाहिजे असं मला वाटतं धन्यवाद अहमदाबाद बाबा आढाव यांच्या या आंदोलनाला ठाकरे गटानं आपला पाठिंबा दिला असून आज महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांनीही समर्थन आहे याबरोबर शरद पवार छगन भुजबळ विश्वजित कदम अभय छाजेड आदी नेत्यांनी बाबा आढाव यांची भेट घेत आंदोलन मागे घेण्याची विनंती केली होती मात्र तीस नोव्हेंबर पर्यंत आंदोलन करण्यावर ठाम असल्याचं बँक हॉलिडेज घेऊन आले आहे धम्मान फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस नॉर्दर्न लाइट्स आठ रात्री नऊ दिवस दुबई आबूधाबी पाच रात्री सहा दिवस व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव मँगॉ हॉलिडेज चौथा मजता स्फोजस कॅपिटल अतिथी रेस्टॉरंटच्यावर लॉ कॉलेज रस्ता पुणे चार संपर्क पुढे त्र्याशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच पाँच्छ। किंवा एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चौपन्न मुंबई आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न कमोन गाईज हरिया एक ब्रेक ओके यू कैन लर्न का ढक्कन देना hmm. रेड वाला है। सही वाला देना ढक्कन It to say Pani Pin. Monnington Oxyridge, proudly Indian.